आजच्या व्हिडिओचा पहिला प्रश्न आहे, शरीराच्या कोणत्या अंगामध्ये रक्त नसते? आपल्यासमोर पर्याय आहेत ए किडनी, बी कान, सी फुफ्फुस आणि डी कॉर्निया. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक डी कॉर्निया. पुढचा प्रश्न आहे, कोणत्या प्राण्याला प्रत्येक वस्तू डबल दिसते? पर्याय आहेत ए उंट, बी हत्ती, सी जिराफ आणि डी वाघ. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय क्रमांक बी हत्ती. पुढचा प्रश्न आहे, ताजमहल कोणत्या नदीकाठी आहे? ए कृष्णा नदी, बी यमुना नदी, सी गंगा नदी, डी गोदावरी नदी. या प्रश्नाचं उत्तर आहे बी यमुना नदी. पुढचा प्रश्न आहे, पृथ्वीवर सर्वात जास्त प्रमाणात काय आहे? ए झाडे, बी माती, सी ऑक्सिजन, डी पाणी. या प्रश्नाचं उत्तर आहे पर्याय सी ऑक्सिजन. पुढचा प्रश्न, वाघाच्या अगोदर जंगलाचा राजा कोण होता? ए जिराफ, बी गेंडा, सी हत्ती, डी उंदीर. उत्तर आहे सी हत्ती. पुढचा प्रश्न बघा, ब्रश करण्याअगोदर पाणी पिल्याने कोणते आजार बरे होतात? A heart attack, B kidney, C कावीळ, डी मुतखडा. या प्रश्नाचं उत्तर आहे बी किडनी. पुढचा प्रश्न, महात्मा गांधींचा चष्मा कोणत्या देशाने विकत घेतला? ए चीन, बी जपान, सी अमेरिका, डी पाकिस्तान. उत्तर आहे सी अमेरिका. पुढचा प्रश्न आहे, उभे राहून पाणी पिल्यास कोणता आजार होतो? ए कावीळ, बी लिव्हर, सी मुतखडा, डी किडनी. या प्रश्नाचं उत्तर आहे बी लिव्हर. मित्रांनो, चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करा आणि व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला नक्कीच लाईक करा. असेच नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत सगळ्यात आधी पोहोचत राहतील. धन्यवाद.